मंडळी, झी मराठीवरील देवमाणूस ही मालिका लोकप्रिय मालिकांपैकी एक आहे. आतापर्यंत या मालिकेचे तीन भाग प्रेक्षकांच्या भेटीला आलेत. आता याच मालिकेत काम केलेल्या एका अभिनेत्रीची मोठी फसवणूक झाली आहे. ती अभिनेत्री म्हणजे अस्मिता देशमुख. तर दहीहंडी दोन हजार पंचवीसच्या इव्हेंटसाठी सेलिब्रिटी मॅनेजर सुजित सरकाळेने अस्मिताला एका इव्हेंटसाठी बोलवलं होतं. त्याने तिला इव्हेंटच्या अगोदर काही पैसे दिले, राहिलेले पैसे इव्हेंट दरम्यान देतो असं सांगितले, पण त्याने इव्हेंट संपल्यानंतरही ते पैसे दिले नाहीत. तसेच पोलिसांनाही गंडवले असल्याचं अस्मिताने सांगितलं. सुजित सरकाळेने मला अर्धे पैसे पाठवले आणि बाकीचे इव्हेंट दरम्यान देणार होता. ठरल्याप्रमाणे मी इव्हेंटला गेले. इव्हेंट झाल्यानंतर त्याने मला पैसे पाठवल्याचे काही स्क्रीनशॉट पाठवले. त्या स्क्रीनशॉटमध्ये पैसे आल्याचे दिसत असले तरी माझ्या अकाउंटला मात्र ते पैसे आलेच नव्हते. त्यानंतर सर्व्हर डाऊन, बँक इश्यू अशी कारणं त्यांनी दिली. आठवडा गेल्यानंतर माझ्या ही गोष्ट लक्षात आली की हा खूप मोठा स्कॅम माझ्यासोबत घडलाय. इतरांच्या बाबतीत हे घडू शकतं. फोनपे, गुगल पेच्या माध्यमातून हा स्कॅम होत आहे. खूपदा मी व्यवस्थितपणे त्याच्याकडे पैशाची मागणी केली, असे ती म्हणाली. पुढे ती म्हणते, पोलिसांकडे तक्रार केली, त्यांना सुद्धा त्यांनी गंडवलं. मला कळकळीची विनंती करायची आहे की कोणताही इव्हेंट करण्यापूर्वी पूर्ण पैसे घ्या, अशी माहिती अस्मिताने दिली. दरम्यान अस्मिताने हा व्हिडिओ शेअर केल्यानंतर हा व्हिडिओ तिचा वाऱ्यासारखा पसरला आणि त्यानंतर त्या सुजित नावाच्या इव्हेंट मॅनेजरने अस्मिताचे काही पैसे दिले अशी बातमी समोर आली आहे.